भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री SWAMI SAMARTH भाग एकशे नऊ. सातारा जिल्ह्यात रहिमतपूर नावाचे गाव होते. तेथे आप्पासाहेब माने नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. सातारच्या राजेसाहेबांचे ते मानकरी होते. ते स्वामीभक्त होते आणि स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला नित्य येत असत. त्यांना जमना नावाची सुंदर मुलगी होती. ती अत्यंत देखणी होती. ती वयात आल्यामुळे आप्पासाहेबांना तिच्या विवाहाची अतिशय काळजी लागली होती. कारण आपल्या या अत्यंत रूपवान आणि सालस मुलीला त्याच तोलामोलाचे स्थळ मिळेल का, तिला अनुरूप नवरा मिळेल का, ही त्या पित्याची खरी काळजी होती. तिच्याशी विवाह करायला शेकडो तरुण तयार होते, परंतु त्यातला एकही जमनाच्या तोलामोलाचा नव्हता. काय करावे हे आप्पासाहेबांना कळेना. एक दिवस त्यांनी निश्चय केला की आपल्या लाडक्या सुस्वरूप लेकीला घेऊन स्वामी समर्थांकडे अक्कलकोटी जायचे, स्वामींचे चरण धरायचे, मुलीला स्वामींच्या चरणी ठेवायचे आणि त्यांनाच विनंती करायची की लेकीच्या कल्याणाचे बघा म्हणून. त्याप्रमाणे आप्पासाहेब मुलीला घेऊन स्वामींपाशी आले. आपल्या मनातली लेकीच्या विवाहाची काळजी प्रकट केली. समर्थांनी मुलीकडे पाहिले. समर्थांच्या डोळ्यात अपार करुणा प्रकटली. अतिशय शालीन आणि सौंदर्याचा धुंद आविष्कार लिहिलेली मुलगी पाहिल्यावर आपला उजवा हात समर्थांनी तिच्या माथ्यावर ठेवला आणि म्हणाले, आप्पासाहेब, काळजी कशाला करता? जम जमनेसाठी आम्ही खंड्याला नेमला आहे. मुलीच्या लग्नाची अजिबात काळजी करू नका. आम्ही तिच्यासाठी आहोत. माझे आशीर्वाद आहेत. स्वामींनी आशीर्वाद दिल्यावर आप्पासाहेबांची मोठी काळजी मिटली. आप्पासाहेब रहिमतपूरला परत आले. आश्चर्य म्हणजे बडोद्याचे श्रीमंत खंडेराव महाराज गायकवाड यांच्या कानावर जमनेच्या सौंदर्याची आणि शालीनतेची खबर स्वतः स्वामींनी घातली आणि महाराजांकडून जन जमनेसाठी मागणी आली. स्वामी कृपेने जमनेचा विवाह श्रीमंत खंडेराव गायकवाड महाराज यांच्याशी झाला आणि ती बडोद्याची राणीसाहेब झाली. आप्पासाहेबांचे नशीब स्वामींमुळे उघडले. आपल्या ह्या भक्तावर स्वामींनी अपरंपार कृपा केली होती. श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH. श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH.